मनाचे श्लोक व अर्थ दुसरा. मना सज्जना भक्तिपंथेची जावे, तरी श्रीहरी पाविजे तो स्वभावे. जनी निंद्यते सर्व सोडून द्यावे, जनी वंद्यते सर्व भावे करावे. हे सज्जन मना, तू भक्तिमार्गाने जा, म्हणजे तुला ईश्वराची प्राप्ती आपोआप होईल. समाजामध्ये जी निंद्य कर्म मानली आहेत ती तू सोडून देव समाजाने जी चांगली कर्मे मांडली आहेत ती तू मनापासून कर.